नमस्कार मंडळी, कसे आहात सर्वजण? तर आज आमच्याकडे कोण आलं आहे बघा. तर हे माझे सासू सासरे आहेत आणि ते गावावरून आल्यानंतर खूप काही घेऊन येतात मुलांना खाण्यासाठी, परत शेतातील भाजीपाला. तर अनुष्का आणि संगमेश गाडीमधला सारा पसारा घेऊन येत होते आणि त्यानंतर अनुष्का तर एवढी खुश होती, त्याचं कारण मी तुम्हाला पुढे सांगेन. अनुष्काला फार म्हणजे फार उद्याची एक्साइटमेंट आहे. तर या ठिकाणी मी त्यांना मदत केली दोघांना पण सामान आणण्यासाठी घरामध्ये. आणि अनुष्का खुश असल्यामुळे ते काम सांगितलेलं पटकन ऐकत होती, असं ती ऐकत नाही रोज. आणि त्यानंतर हे बघा पपया किती छान आहेत, मोठ्या मोठ्या आणि एकदम गावठी आहेत, गोड आहेत. आणि या पिशवीमध्ये नारळ आहेत. आणि त्यानंतर अण्णा आणि आई खूप थकून आलेले होते, त्यामुळे त्यांना मी खुर्च्या बसायला दिल्या आणि त्यांना म्हटलं थोडं पाच दहा मिनटं बसून हातपाय धुवा. तोपर्यंत मग अनुष्काने तिच्या पप्पाने तिला मफरल आणलेलं ते दाखवत होती. आणि ते दाखवल्यानंतर अण्णा बोलले की माझ्या पायामध्ये काटा रुतला आहे, तर तो बघ. संगमेशने तो काटा काढला. अनुष्का पण त्याला मदत करू लागत होती. आणि त्यानंतर आई आणि अण्णा बोलले की मी गावावरून हिरवी हरभऱ्याची भाजी आणली आहे खुडून, तर त्याची पण भाजी कर. मग नंतर मी ती भाजी करायला घेतली आणि भाजी केली. आणि त्यानंतर भुईमुगाच्या शेंगा उकडल्या, ओल्या शेंगा आहेत त्या उकडल्यानंतर भाजीपाला या ठिकाणी हिरवी मिरची, वांगी, टमॅटो असं बरंच काही भाजीपाला गावावरून घेऊन आलेले आई. आणि त्यानंतर आम्ही जेवण केलं. जेवण केल्यानंतर मी किचन वट्टा साफ केला आणि भांडी घासून घेतली, कारण की उद्या मला बरेच काही कामं आहेत. खूप म्हणजे खूप उद्याचं मला लोड आहे, कारण उद्या अनुष्काचा बड्डे आहे, त्यामुळे ती खूप खुश आहे आणि मी पण. पण थोडंसं ताणपणा येत आहे, कारण उद्या पन्नास माणसाचा स्वयंपाक बनवायचा आहे त्यामुळे. आणि स्वयंपाकामध्ये मला पुलाव बनवायचा आहे त्यामुळे, आणि मी कधी एवढा पन्नास माणसाचा स्वयंपाक बनवलेला पण नव्हता, त्याच्यामुळे मला फार म्हणजे फारच थोडंसं टेन्शन येत होतं की कसं होईल काय नाही, सगळं व्यवस्थित होईल की नाही. आणि त्यामुळे मी सर्व कामे आवरून घेतली आणि उद्या.